मिरज पूर्व व तालुक्यात पाणी टंचाई योजनेचे आवर्तन तातडीने सुरू करण्याची भाजप किसान मोर्चाच्या मागणी निवेदन आमदार सुरेश यांना सादर मिरज तालुक्याच्या पूर्व भागात सध्या पिण्याच्या पाण्यासह शेतीसाठी पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली असून बदलत्या वातावरणामुळे फळबागा पानमळे ऊस यासह प्रमुख पिकांना मोठा ताण जाणवत आहे भूगर्भातील पाणी पातळी झपाट्याने खाली गेली आहे परिणामी शेतकरी तसेच जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे या पार्श्वभूमीवर महिशाळ पाणी योजनेचे आवर्तन तातडीने सुरू करून मिरज पूर्व भागातील तलावामध्ये पाणी सोडण्यात यावे अशी एकमुखी मागणी करण्यात आली विविध जलसाठ्यामध्ये पाणी सोडल्यास पाणी टंचाईत मोठा दिलासा मिळू शकेल असे मत व्यक्त केले या गंभीर परिस्थितीची दखल घ्यावी आणि म्हैशाळ योजनेचे आवर्तन तातडीने सुरू करावे या मागणी संदर्भातील निवेदन भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे तानाजी पाटील व काकासाहेब धामणे यांच्या भाजप कार्यकर्त्यांनी मिरजेचे आमदार व माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांना सादर केले या प्रसंगी सलगरेचे उपसरपंच रमेश ताळके तसेच भाजप मिरज मंडल तालुका अध्यक्ष अभिजित गौराजी आदींसह मान्यवर उपस्थित होते हे बोलताना भाजप किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तानाजी पाटील म्हणाले की योजनेचे आवर्तन सुरू झाल्यास होत असलेले पिकांचे नुकसान टाळून शेतीला आधार मिळेल पाण्याअभावी ज्या गंभीर परिस्थितीचा सामना करावा लागत आहे त्यातून मुक्तता मिळवण्यासाठी प्रशासनाने तातडीने ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे यावेळी बोलताना आमदार सुरेश भाऊ खाडे यांनीही लवकरात लवकर पाणी सोडण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत शेतकऱ्यांच्या हितासाठी भाजप नेहमीच अग्रेसर असून लवकरात लवकर पाणी सोडले जाईल असं ते यावेळी म्हणाले